निपाणी तालुक्यातील मानकापूर येथील ग्रामदैवत श्री मलकारसिद्ध देवाची महाशिवरात्री यात्रा गुरुवार दिनांक 27 ते शुक्रवार तारीख 28 अखेर संपन्न होते. त्यानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. गुरुवार दिनांक 27 रोजी सकाळी 9 वाजता श्रींच्या पालखीचं पूजन व भव्य मिरवणूक परमपूज्य सिद्धयोगी अमरेश्वर महाराज सिद्धगिरी मठ कवलगोड यांच्या सानिध्यात, तर उद्घाटन खासदार प्रियांका जारकीहोळी यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी मानकरी रणजितदादा कुलकर्णी, आमदार प्रकाश हुक्केरी, आमदार शशिकला जोल्ले, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार गणेश हुक्केरी, राजू शेट्टी, उत्तम पाटील, बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, काकासो पाटील, गोपाळकृष्ण गौडर, DYSP Chikodi, Annasaheb Hawale, Sanjay Ghodawat, Deepak Patil, Harshvardhan Kulkarni, Subhashrao Kulkarni, Nilesh Bagi, ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील म्हाकळे, ग्रामपंचायत सदस्य सदस्या यांच्यासह यात्रा कमिटीचे सर्व सदस्य, मान्यवर मंडळी व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये पालखी सोहळ्याची भव्य मिरवणूक निघणार आहे. गावातून पालखी आयकोजवळील मलकार सिद्ध मंदिरात जाणार आहे. रात्री 9:30 वाजता ऑर्केस्ट्रा वैभव यांचा मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. शुक्रवार दिनांक 28 रोजी सकाळी 9 वाजता बैलगाडी शर्यती, दुपारी 12 वाजता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. सायंकाळी 5 वाजता हुडा चौकात भव्य निकाली कुस्त्यांचं जंगी मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. रात्री 9:30 वाजता ऑर्केस्ट्रा धडाका यांचा करमणुकीचा कार्यक्रम होणार आहे. यात्रा काळात कमिटीने चांगलं नियोजन केलं आहे. ग्रामपंचायतीच्या वतीनं गावात स्वच्छता मोहीम राबवण्यात येत असून योग्य नियोजन केलं जात आहे. तरी भाविकांनी विविध कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन यात्रा कमिटीचे अध्यक्ष अनिल म्हाकाळे व कमिटी सदस्य यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. मराठी S न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.